माऊ, कंटाळा आला मेहंदी काढून. तू काय करतेस?
काय करू सांग?
काहीतरी करूया.
वाजलेत किती बघ आता.
11:20 झाले.
उद्या काढूया व्हिडिओ कसले तरी आपण, म्हणजे तेवढाच टाइमपास होईल. आता बोरिंग झालं खूप, रात्र झाली, आता झोपूया जरा.
ठीक आहे, काढ चल पटकन.
ही कंप्लीट करते, नंतर झोपूया.
Good night, bye.
Riya, फ्रीजमध्ये बघूया, काहीतरी असेल.
चल बघू.
रिया.
चित्रा.